प्रभू श्रीरामचंद्र यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली गोदावरी मित्रांनो ही. ह्या गोदावरीमध्ये सध्या आहे ना खूपच घाण आहे मित्रांनो, खूप म्हणजे विचाराच्या बाहेर. बघू शकता तुम्ही हे जे गवत आहे ना ते कोणाकडे असतं काय माहिती नाही, नगरपालिका वगैरे कोण करतं माहिती नाही. आणि बघू शकता आज बी इथे नाही का जादू टोण्यावरती लोक एवढे विश्वास ठेवणार ठेवता ना मित्रांनो. बघू शकता तुम्ही हे बघा इथे काळे मिरे वगैरे आणले, म्हणजे मला भीती वाटते ॲक्च्युली अशा पद्धतीने हे केलेलं इथं. आणि एवढी वाईट कंडिशन आहे ना नदीची की विचाराच्या बाहेर मित्रांनो. आणि तर रात्रीचं नाही का लोक ड्रिंक करायला सुद्धा बसतात भरपूर जण, आणि एवढा घाण स्मेल येतोय ना नदीचा विचाराच्या बाहेर. म्हणजे लोकांनी ना इतकं घाणेरडी करून ठेवली ना. ज्यावेळेस हे हा घाट तयार झाला होता ना, आम्ही वर्कआउटला यायचो, आमची पूर्ण मित्र परिवार सगळे इथं वर्कआउटला यायचो ना, तेव्हा खूप स्वच्छ होतं, खूप म्हणजे एकदम चकाचक स्वच्छ होतं आणि एकदम भारी वाटायचं. पण आज आहे ना इथं कोणीच येत नाही, म्हणजे कोणीतरी वरती येतं फक्त निघून जातं, पण इथं बसायला कोणी येत नाही. बघू शकता तुम्ही इथं कपडे वगैरे टाकलेले, कारण घाणच इतक्या पद्धतीने झाले ना की विचाराच्या बाहेर. तर बघू शकता तुम्ही किती घाण आहे, दुनियाभरचे कोणी कपडे आणून टाकतं, कोणी काय टाकतं, म्हणजे इतकी घाण झाली ना विचाराच्या बाहेर. आणि स्मेल तर इतका घाण येतो ना, कोणाची इच्छा पण होणार नाही इथं बसायची. आता हे कोण करणार साफ हे खूप मोठा प्रश्न आहे, कारण की नगरपालिकेकडे असतं का कोणाकडे असते मला काय आयडिया नाही. तर बघू शकता हे चेंबर सुद्धा व्यवस्थित नाही, तिकडचं चेंबर खुलंच आहे अजून. अशी वाईट कंडिशन मित्रांनो, घाण आहे ना खूप आहे, दुनियाभराची घाण आहे आणि घाण कोणतरी काढायला पाहिजे मित्रांनो. बघू शकता तुम्हाला दाखवतो, हे बघा किती घाण आहे बघा, हे पूर्ण घाण आहे, पूर्ण बंद झाली, नुसतं घाणीनेच त्या पायऱ्या पूर्ण झाकून गेले, अशी कंडिशन आहे, खूप वाईट कंडिशन. आणि इथं नाही का भरपूर जण नाही का ड्रिंक पण करतात मित्रांनो संध्याकाळी येऊन, अशी परिस्थिती आहे. आणि कोण साफ करणार, लोक बोलतात चायला गोदावरी, गोदावरी स्वच्छ ठेवायला पाहिजे माहिती खरं म्हटलं तर. घाट बांधा हे चांगली गोष्ट आहे बाबा बसायला वगैरे. आता कोणतरी म्हणे की घाट चालू बांधणार आहे अजून नवीन, घाट बांधा काय अडचण नाही, मग स्वच्छ ठेवा. हे बघू शकता तुम्ही संध्याकाळी ना ड्रिंक करायला बसतो भरपूर जण गोदावरी घाटावर. आणि कशी लेडीज इथं येणार, कोणी लेडीज जेंट्स कोण कसं येऊन बसणार काय माहिती, एवढी घाण पद्धतीने बसलं बसतं लोक. खूप वाईट परिस्थिती आहे सध्याची आणि स्वच्छ व्हायला पाहिजे मित्रांनो, कारण की इतका घाण स्मेल येतो ना, तुम्ही जर आले ना यार उभं पण राहणार नाही कोणी. आणि कसं आहे ना ग याच्यामध्ये या पाण्यामध्ये कोणी आंघोळ करेल सांगा बरं, अशा घाण पाण्यामध्ये. जेव्हा स्वच्छ केलं ना, स्वच्छ ठेवलं ना तर नक्की कोणी पण इथं येऊन स्नान करेल. पण आणि तिकडं जर नाही का त्या त्या ठिकाणी आहे ना तिकडं मंदिर आहे, तिकडे एकदम स्वच्छता केलेली आहे त्यांनी, मंदिरवाल्यांनी मस्त स्वच्छ ठेवलेले आहे. पण नाही का इकडचं बी नाही का नगरपालिकेने मनावर घ्यायला पाहिजे मला असं वाटतं, आणि स्वच्छ ठेवायला पाहिजे, कारण खूपच घाण आहे, अति घाण झालेली आहे. आणि त्या साईडनी आहे ना, त्या साईडनी तरी ठीक आहे, पण इकडच्या साईडनी नांदूर मांदूरच्या साईडनी जरा जास्त घाण आहे इकडं. पण तिकडे तरी एकदम स्वच्छ आहे, तिकडे तरी ब- काही जण येतात वर्कआउटला वगैरे. पण बघू शकता तुम्ही ते गवत कुठपर्यंत आलं, काही दिवसांनी परत वर यायला बसलो काय तरी. आणि घाण बघा तुम्ही किती किती घाण आहे, आणि पाणी इतकं घाण आहे ना, ह्या पाण्यामध्ये मला वाटत नाही कोणी हातपाय पण धुईल म्हणून, पाय सुद्धा धुईल, हां, डायरेक्ट म्हणजे पूर्ण गटार टाईप पाणी आहे. आणि बघू शकता किती घाण, याच्यात तर सापं गिपं बी असतील, अशी वाईट कंडिशन आहे मित्रांनो. तर हे साफसफाई व्हायला पाहिजे. मित्रांनो, मला पुण्याचे ते पंडित काका नाही व्हायचं आहे <laughs> बरं काय, कोणाला घोडा काढायच्या कोणाच्या बी पण नाही का. खरंच आम्ही पहिले वर्कआउटला यायचो ना, एवढी घाण नव्हती, तर काहीच घाण नव्हती म्हणजे दोन एक वर्षापूर्वी. पण सध्या आहे ना खूपच घाण झाली गोदावरीमध्ये, म्हणजे खूपच वाईट वाटते. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवला मित्रांनो. आता मला काही ते फेमस गिमस होण्यासाठी काही नाही, पण स्मेल खूप घाण येतोय विचाराच्या बाहेर. तर मित्रांनो, तुम्हाला वाटतं की ही घाण साफ व्हायला पाहिजे, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता हे नगरपालिकेचं काम आहे का कोणाचं माहिती नाही, पण त्यांनी साफ करायला पाहिजे ज्याचं असेल त्यांनी, कारण खूपच घाण आहे दुनिया भराची, कधी साफ होईल माहीत नाही. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.